सर्वांना जय जिजाऊ. आज 1 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या जन्मदिनानिमित्त जिजाऊनगर वाडी पाटील येथील मराठा सेवा संघाने रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या रक्तदान शिबिरात कमीत कमी 501 जणांचे रक्तदाते इथं रक्तदान देणार आहेत. तसेच दुसरा एक संकल्प केलेला आहे की 5000 झाडांची झाडे लावणे, वृक्ष लागवड आणि ती वृक्षाची जोपासना, असं नांदेड दक्षिणमध्ये एकंदरीत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 200 झाडांचे वाटप केलेले आहे आणि तेथील ग्रामसेवक, सरपंच आणि ग्राम सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांच्या देखरेखीखाली इथले मराठा सेवक झाड कसे संगोपन, वृक्ष संगोपन केले जाईल याची काळजी घेणार आहेत.